आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि शेतकऱ्याची कामे काही चुकत नसतात, त्याच्यामुळे शेतामध्ये गेली भाजी काढायला. तिथे मला दोन पारवं दिसले, त्यांनी मला पाहता क्षणी पळून गेले ते. आणि त्यानंतर माझी सहज नजर शेजारच्या शेतामध्ये गेली आणि त्यांच्या शेतामध्ये बहुतेक काहीतरी भाजी किंवा कसलं बी टाकलेलं असेल तर खूप सारे पारवं तिथलं बी खात होते आणि मला बघून तिथले पण पारवं पळून गेले. आणि हे बघा, लगेच मी सुरुवात केली भाजी काढायला, कारण की नंतर खूपच उशीर होतो संध्याकाळ झाल्यावर. आणि आत्ता आहेत ना दिवस ख- अगदी लवकर मावळतो, त्याच्यामुळे म्हटलं लवकर भाजी काढून घेऊयात. आणि आज मी एकटीच होती, ती बाई काही आली नव्हती भाजी काढण्यासाठी. तर हे बघा, भाजी काढून झाली, नंतर वाहून पण घेतली आणि सर्व जी भाजी आहे शेतामध्ये सर्व एकटीनंच म्हणजे सर्व भाजी काढली वगैरे वाहून ठेवली. आज कमीच भाजी निघाली होती आणि नंतर आज शेवटचा दिवस होता भाजीचा. तर ह्या भाजी काढण्याचा लॉंग व्हिडिओ पण येईल मित्रांनो, तर नक्की तुम्ही सर्वजण बघा. तर हे बघा, आता सर्व भाजी आहेत ना एका ठिकाणी व्यवस्थित गोळा करून ठेवते आणि माझे मिस्टर आल्यावर याचे जे ओझे आहेत पन्नास पन्नासची एक चक्री बांधतात, तर मग ते बांधून घेतील. ठीक आहे, चला आता मग त्यानंतर लगेच मी गोठ्यामध्ये गेली. म्हटलं वेळ आहे तर पटकन दूध वगैरे काढून घेऊयात, कारण की लवकर आवरलं ना तर वाघाच्या भीतीमुळं लवकर मग घरात जाणं पण होतं, कारण की वाघ सुटलेले आहेत म्हणून लवकर आवरून लवकर घरात जायचं असतं. तर मग ठीक आहे, चला आता इतकं दूध निघालं बघा गाईचं, बाकीचं जे दूध आहेत मशीनना काढून घेते मी. चला मग, बाय बाय.